सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे संयोजक तथा आरपीआय जिल्हा उपप्रमुख भारत निकम यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन आणि माथाडी कामगाराच्या वतीनं मालधक्का येथे साध्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. मात्र वाढदिवसाच्या निमित्तानं अन्नदान करण्यात आलं आणि या अन्नदानाचा अनेकांनी लाभ घेतला. सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. त्यानंतर सर्वांनी भारत निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कामगार नेते रामबाबा पठारे आणि राजू मोकळ यांनी भारत निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर पकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. हर हर महादेव,
हर हर महादेव.
आजच्या या मुहूर्तावर आमचा मावळा आदरणीय भारतजी निकम यांचा वाढदिवस आहे. तर सर्वप्रथम रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने त्यांना माथाडी कामगारांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. उस चांद को बहुत गरूर है, उस चांद को बहुत गुरूर है, क्योंकि उस पे पास नूर है. लेकिन उस चांद को क्या पता हमारे पास भारत जी निकम जैसे कोहिनूर है. Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj यांना करतो मी मानेचा मुजरा. रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने या ठिकाणी आमच्या भारतजीचा वाढदिवस होतो साजरा.
क्या बात है.
रेल्वे माल धक्क्यावर आमच्या भारतजीच्या अनेक लोकांच्या भारतीवर असता नजरा, कारण का मी छत्रपती शिवाजी महाराज यांना करतो मी मानेचा मुजरा.
आमचे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे आमचे भारतजी निकम आज यांचा वाढदिवस या रेल्वे माल धक्क्यामध्ये रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन माथाडी कामगारच्या वतीने मोठ्या थाटामाटात या ठिकाणी आयोजित केलेला होता. तसंच महाराष्ट्राचे कुलदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने या ठिकाणी माथाडी कामगाराला एक अन्नदान या ठिकाणी आमच्या भारतीच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचे रेल्वे माल धक्क्याचे आमचे सर्व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे पदाधिकारी असेल, राजू अण्णा मोकळ असेल, दीपक भाऊ वाघ असेल, आमचे संतोषजी वाघ आहे, आमच्या भारतीचा वाढदिवस या रेल्वे माल धक्क्यामध्ये थोटामाटात केलेला आहे. तसेच आनंदाची बातमी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने भव्य अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी रेल्वे माल धक्क्यामध्ये या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसं मिठाई वाटप असेल, समोसे वाटप असेल, या ठिकाणी भारतीच्या वाढदिवसानिमित्ताने मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि भारती मी तुमच्या पाठीशी नेहमीच असा राहील हे शुभेच्छा देऊन इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
भारत निकम यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी यावेळी गुल्लूशेठ आनंद, कुंदन महापात्रा, कामगार नेते रामबाबा पठारे, दीपक वाघ, संतोष वाघ, अमोल पगारे, रवी मोकळ, राजू मोकळ, प्रवीण पगारे, महेंद्रा अहिरे, समाधान गवळे, नाना चंद्रमोरे, सुभाष अहिरे, सागर शार्दूल, सुनील चंद्रमोरे, प्रशांत रोकडे, रवी जगताप, जयराम जाधव, सम्राट गायकवाड, रोहित निर्भवणे, साहिल निकम आदींसह कामगार त्याचबरोबर कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. Sunny Kale, Nashik news, Nashik road.